आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. त्रिवेणी महादेव शिवालय, सुभाषनगर, कुंभारखुंट आयोजित महाशिवरात्री उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात आले. मंगळवार दिनांक 25/2/2025 रोजी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. दिनांक 26/2/2025 रोजी महाआरतीचा कार्यक्रम व गुरुवार दिनांक 27/2/2025 रोजी माजी महापौर चंद्रकांत सोनार व माजी नगरसेवक देवेंद्र सोनार यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. सुभाषनगर परिसरातील बंधू भगिनी महाशिवरात्रीच्या या उत्सवात सहभागी झाले होते. सर्वश्री प्रकाश ठाकूर, राजमल चव्हाण, बापू ठाकूर, राजाराम चव्हाण, मनोज माळी, पंकज ठाकूर, किरण ठाकूर, मंगेश पवार, आनंद ठाकूर, जितेंद्र माळी, राहुल ठाकूर, चेतन माळी, बंटी पाटील, किशोर ठाकूर व अनेक कार्यकर्ते समस्त त्रिवेणी मित्रमंडळाचे यावेळी हजर राहूनच सहकार्य करीत होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.